पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या आमदार निधीतून शिवपार्वती नगर येथील गणेश मंदिराच्या सभामंडपाचे काम करण्यात आले आहे. प्रथम आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते फीत कापून सभामंडपाचे लोकार्पण करण्यात आले. नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले, सुधीर भोसले, नगरसेवक प्रशांत शिंदे, मर्चंट बँकेचे चेअरमन सोमनाथ डोंबे आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. आमदार समाधान आवताडे यांनी या भागात सर्वात जास्त निधी दिला असून आजपर्यंत कोणत्याही आमदाराने इतका निधी या वर्गात दिला नाही असे सुधीर भोसले व प्रशांत शिंदे यांनी सांगितले. त्याचबरोबर आमदार समाधान आवताडे यांच्यासमोर शिवपार्वती नगर परिसरातील नागरिकांनी रस्ते, वीज, पाणी, गटार या व्यतिरिक्त परिसरात एक वाचनालय व अभ्यासिका उभारण्याची मागणी केली. मी निधी देण्याच्या बाबतीत अजिबात कमी पडणार नाही, तुम्ही मागायला कमी पडू नका. पक्ष आणि राजकारणाच्या पुढे जाऊन आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा आहे, त्यामुळे विकास कामाच्या बाबतीत मी पक्षभेद मानत नाही असे आमदार समाधान आवताडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. तर आमच्या भागाला भरीव निधी देऊन मदत केल्याबद्दल सुधीर भोसले यांनी आमदार समाधान आवताडे यांचे आभार मानले.
समाधानदादा आवताडे साहेब यांच्या दो सन दोन हजार बावीस तेवीसच्या निधीतून शिवपार्वतीनगर लिंक रोड येथील ओपन स्पेसमध्ये गणपती मंदिर आहे. त्या गणपती मंदिर सभाच्या सभामंडपासाठी समाधानदादा आवताडे यांनी दहा लाख रुपये निधी दिला. त्याचे काम त्यांच्या निधीतून आज पू पूर्ण होऊन त्याचा लोकार्पण सोहळा स त्यांच्या हस्ते संपन्न झाला. त्या कार्यक्रमास पंढरपूरच्या नगराध्यक्षा साधनाताई भोसले, पंढरपूर शहरचे पोलीस इन्स्पेक्टर विश्वजित घोडके साहेब व येथील सगळं सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि तसेच ठेकेदार विकी झेंड व आमचे जोडकरी म्हणजे या भागातील राजूरकर साहेब, साळुंके वकील, मर्चंट बँकेचे चेअरमन सोमनाथ डोंबे, परत दत्तू साहेब असे भरपूर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. प्रशांत शिंदे यांनी सांगितलेले, आजपर्यंत एवढा निधी मला तर कुठल्या आमदारानं दिलेला आठवत नाही, कारण एवढं तुम्ही सढळ हाताने कोणालाही नाकारत नाही. आता आमच्याच जवळजवळ प्रभागात या पाठीमागच्या भागात एक दहा लाख रुपये दिल्यात, समतानगरमध्ये एक दहा लाख दिल्यात दत्तू साहेबांच्या तिथं. अजून इकडे आता दुसरी एक मागणी आमच्या चेअरमनची, त्यांच्या घरापाशी एक ओपन स्पेस आहे, त्यांना कंपाऊंड वॉल पाहिजे, तेवढे एक तुम्ही तुमच्या काळात करून द्या. आणि तसंच आता आमचे युवराजने जे सांगितलं, या रोडला तुम्हीच रस्ता केलेला आहे सिमेंट कॉन्क्रीटचा, आणि इथं असले क्लासेस चालतात, इंग्लिश मिडियम आहे, कर्नल बी आहे, परत पलीकडे प्रज्ञा कॉ शाळा आहे आणि इकडे के डी बी कॉलेज आहे.
मोठा पत्रकार आहे, बोलू नका काय.
आणि लहान मुलांची जाण्यायेण्याची वर्दळ बी भरपूर आहे. त्यासाठी इथं स्पीड ब्रेकर महत्त्वाचा विषय आहे, तेवढं तुम्ही पाठपुरावा करून करून घ्यावा. आणि दुसरं, आमची ही अंतर्गत रस्ते आहेत, नगरपालिका म्हणतात मग आमच्याकडे निधी नाही. आता निधी कसा उपलब्ध करायचा तुम्हाला आम्ही सांगायची काही गरज नाही, फक्त आम्हाला अंतर्गत रस्ते हे आता दोन वर्ष झाले ऐकतो नगरसेवक. हो रवी शेठ बोला की. आणि आम्हाला पावसाळ्यात एवढ्या अंतर्गत रस्ते आणि स्पीड ब्रेकर एवढ्या आपल्या माध्यमातून करून द्यावे. आम्हाला जी मदत केली, समाज ते सभामंडप जी बांधून दिलं त्याबद्दल आपले मी वैयक्तिक आणि आमच्या सगळ्या मंडळातर्फे आपला आभारी आहे.